तर नाशिकच्या गोदावरी नदीला आलेला पूर ओसरायला सुरुवात झाली आहे. गंगापूर धरणातून गोदावरी नदीत सध्या तीन हजार नऊशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पाणी पातळी कमी झाल्यामुळे पर्यटकांची मोठी गर्दी रामकुंड परिसरात झाली आहे. या सर्व परिस्थितीचा रामकुंडावरून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांनी.
Nashik शहर परिसरामध्ये आज पहाटेपासून पावसाने विश्रांती घेत घेतल्यामुळे गोदावरी नदी पाणी पातळीत वाढ झाली होती, ती आता कमी होताना पाहायला मिळते. मी आता नाशिकच्या रामकुंड परिसरामध्ये आहे. इथे जर बघितलं तर दोन दिवसापासून हा जो मारुतीच्या कमरेच्या कमरेच्या वर पाणी आलं होतं, मात्र आता त्याकडे बघितलं तर अवघ्या गुडघ्यापर्यंत पाणी शिल्लक राहिलंय. यामुळे आता गोदावरीला जो पूर आला होता तो आता कमी होताना पाहायला मिळतोय. जे मंदिरं पाण्याखाली गेले होते आता ते त्याला पाण्यानं वेढलेलं असलं तरी गोदावरी नदी पाणी पातळीत जी वाढ झालेली होती ती कमी होताना पाहायला मिळते. पहाटेपासूनच गोदावरी नदीमध्ये पाणी सोडण्यात आलेलं होतं गंगापूर धरणातून, आता ते कमी करण्यात आलेलं आहे. सहा हजार क्युसेसने पाण्याचा विसर्ग सुरू होता, मात्र पहाटेपासून आता तो तीन हजार नऊशे क्युसेसने पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. तब्बल अडीच हजार क्युसेसने पाण्याचा जो विसर्ग आहे तो गंगापूर धरणातून कमी करण्यात येतोय. त्याबरोबरच दारणा धरण असेल, इतर धरणं असतील, त्या त्या धरणातून देखील पाण्याचा विसर्ग जो आहे तो कमी प्रमाणात करण्यात येताना आपल्याला पाहायला मिळतो. कॅमेरा पर्सन बबन सदगीरसह सागर गायकवाड, झी चोवीस तास, Nashik.